खड्डा तालीम श्री शिवजन्मोत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी जगन्नाथ काळे यांची निवड करण्यात आली. खड्डा तालीम श्री शिवमंदिर येथे झालेल्या बैठकीत शिवजयंतीनिमित्त पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. दिवंगत सुनील कामाठी यांचा वारसा शिवकुमार सुनील कामाठी यांनी पुढे नेत आहे. 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या औचित्य साधून खड्डा तालीम श्री शिवजन्मोत्सव मंडळाचे बैठक आयोजित करण्यात आले. बैठकीच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला पूजन करून बैठकीस सुरुवात करण्यात आली. या बैठकीत प्रास्ताविक कृष्णा सुरवसे यांनी केले. खड्डा तालीम शिवजन्मोत्सव मंडळाच्या वतीने दरवर्षी शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहाने भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात येतो. यंदाच्या वर्षीही तोच जोश, तोच आकर्षण असल्याचे मान्यवरांनी सांगितले. शिवकुमार कामाठी यांनी या निवडी जाहीर केल्या. या प्रसंगी खड्डा तालीम महामंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवजयंती 2024 सोहळा आपण साजरा करतोय. फक्त आज कमतरता माझ्या भाऊची, धर्मवीर सुनील भाऊ कामाठी त्यांची कमतरता वाढते, तरी त्यांची उणीव आपल्याला भासू नये. तुम्ही एवढा जनसमुदाय आलाय, आज माझं मन पूर्ण भारावून गेलंय, पण सगळ्यांचं मनापासून मनापासून स्वागत करतोय.
मला भाऊंच्या नावारूपी एक शब्द आठवलं, शरीर मरता है लेकिन नाम नहीं. या भाऊच्या नावासाठी, भाऊच्या प्रेमापोटी आणि भाऊने आपल्याला नेहमीच करत असलेल्या सक्रियपणाच्या मदतीसाठी आज आपण कामाठी परिवाराच्या कुटुंबाच्या मागे अगदी ठामपणे ज्याप्रमाणे भाऊ उभा होते, भाऊंच्या मागे उभा होतो, त्याचप्रमाणे या ठिकाणी उभा राहून आजची शिवभक्तांची गर्दी नक्कीच येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवामध्ये त्याचप्रमाणे भाऊची उणीव न होता अतिशय थाटामाटात ही जयंती 100% साजरी होईल अशी खात्री या ठिकाणची गर्दी बघून मला नक्कीच वाटतं.
22 जानेवारीला राम मंदिर उद्घाटन आहे. त्यानिमित्त यावेळेस खड्डा तालीम मित्र परिवार तसंच सुनीताताई सुनील कामाठी यांच्याकडून श्रीराम मूर्तीचं वाटप करण्यात येणार आहे. ते तारीख लवकरच डिक्लेअर होईल. थोडं बोलतो, दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे.
शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग. राज्य साधनाची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.